सनलाईट अग अद्दला त्याला.
करते मी आता तिथं जाऊन पण cleaning च करायचे. कधी संपणार हे सगळं?
अवघड अरे बाबा, दर मी तर ह्या रूम मधून त्या रूम मध्ये.
श्री पप्पा काय करतो माहिती का या रूम मधून
मी आता ह्या रूम मधून तिकडे जातो, इकडं झालं का मग तिथे तसंच आहे, इकडे आलं इथे. काय करतोय ते?
आणि वापस बकेट.
cleaning करून येऊया तिथली.
आज cleaning करूया का?
हा म्हणजे ती एकदम व्यवस्थित हडकलं ना व्यवस्थित, तर आपण आपलं सामान ठेवू शकतो ना चांगलं, एकदम खळखळ धुवूनच घेऊ.
म्हणजे आज मेन cleaning तिकडची आणि होईल तेवढं पॅकिंग.
cleaning करूया मेन, पॅकिंग. हो.
टार्गेट ठेवलं ना तर कसं तरी ते थोडं अर्ध्यापर्यंत तरी येते, कारण बाळाला बघत करायचं असतं.
हम्म हम्म.
चाय अभिदादा आले, त्यांच्यासाठी चहा टाकलाय.
त्यातलं तिला ते
आम्हाला घ्यायचा होता पण दादा आले, म्हटलं चला घेऊ जातात.
हा रूट असा होता
हे घ्या ना दादा.
हो.
काय, त्याच्यामुळं की नाही कचऱ्याची गाडी,
हा हा. कचऱ्याची गाडी. हो.
अवनी दादा आलेत घरी.
हा, खूप दिवसानंतर
कपडे आणि हा
तुम्ही माझ्या खूप साऱ्या ब्लॉग मध्ये अभिदादांना पाहिलं असेल.
रंगपंचमीच्या आपला.
रंगपंचमीच्या मला वैयक्तिक त्यांनी एवढ्यांदा हेल्प केली आहे की दार वगैरे अचानक लागलं, मी सोडायला श्रीला गेलो,
हो, एकदा चावी.
लॉक झाले.
वरती चढून दादांनी कितीतरी वेळा मला डोअर ओपन करून दिलाय.
हा, मोटर नीट करून दिलेली आहे.
हो, हे ऑटो लॉक आणि चावी माझी घरात राहिली.
हा,
तसं खूप वेळा त्यांची मला इथं असताना मदत.
आणि त्याच्यामुळे इथून जाऊ वाटत नव्हतं.
हा, अशी गोड माणसं इथं होती, परंतु आता हे पण शिफ्ट झालेत, म्हटलं आपण पण शिफ्ट हो. <laughs> तर असं आहे. आणि ताई तर खूप गोड, म्हणजे मोठ्या बहिणीसारखं मला सगळं हे करायचं इथं होतं तेव्हा की हे असं वर्षात असं कर, हे तसं, म्हणजे खूप छान वाटायचं. आपलीच माणसं सगळी होती.
हम्म.
आता ताई पण जॉबला जात आहेत.
जॉब जवळ नाही.
मार्केट वगैरे पूर्वीच नव्हतं जवळ, पण काही गोष्टी होत्या की ज्या बांधून ठेवणाऱ्या होत्या. सो त्यामुळे होतोच आम्ही. आता आम्ही पण जातोय. झालं पॅकिंग अर्धी झाली आमची, अर्धी राहिली आहे.
हा.
आज तिकडे cleaning ला जाणार आहोत आणि तिकडे पण यायचं आम्ही दादा आमच्याकडे काय.
हो हो. डीप cleaning केली त्याची मी.
त्याची जास्तच डीप cleaning झाली.
डीप cleaning झाली, त्याच्यामुळे ते बाद झालं. हो, असा विषय झाला.
हा.
त्याच्यामध्ये म्हटलं ते काही फेस वॉश किंवा स्किन केअरचे प्रोडक्ट आहेत तर ते ठेवून घेते, हेअर केअरचे, कारण बाळ उठायची इतकी भीती वाटते ना आवाजानेच.
हम्म.
मग
याच्यामध्ये काही साहित्य घेतलं, याच्यात काही घेतलं आणि आज तिकडं cleaning ला पण जायचं आहे, तर मग जात जात काय शक्य होतं तेवढं घेऊन जाऊ.
हो, जा जा थोडं घेऊन जायचं.
आणि cleaning चं पण आपल्याला झाडू, त्यानंतर जाळ्या काढायला, तशा तर जाळ्या वगैरे नाही आहेत, पण बाळासाठी म्हणून एक आपण काळजी घेतलेली बरी म्हणून जाळ्या काढायच्या, त्यानंतर झाडू आणि ते मॉप वगैरे घेऊन जाऊ.
हा. हम्म. हा.
तेवढं श्री याच्यात करायचं चाललंय, पण मला माहिती नाही की आम्हाला तेवढ्या वेळात होईल का, कारण एखाद्या वेळेस श्री येईल पण आणि मग तो तिथं खूप पाणी खेळणार ही भीती वाटते, बाकी काय नाही.
हो. हम्म.
मग कसं काय होतं ते ते सगळं एकत्रच होतं, म्हणजे थोडं थोडं पोचवतात. आणि एकदा तिकडे जायचंच आहे तर आता काचेच्या काही वस्तू, टीव्ही पण घेऊन जाऊ.
हम्म. काचेचे घेऊन जाऊया की.
खोलता येईल ना तुम्हाला ते
हा, इझिली.
वरती डिश आहे आपला डिश.
हो.
मेन म्हणजे ना आता खरा मोठा टास्क आहे तो काचेच्या वस्तू कॅरी करायचा आहे, तर ते सगळं किंवा मातीची माझी बरीच सारी भांडी सुंदर सुंदर आहेत, ती तिथं लावता येतील वाटत नाही, कारण का स्टोरेजच्या तिथं थोडंफार हे होणारच आहे, म्हणजे तिथं असे हे नाही आहेत होऊ शकू.
हम्म. सेल्फ नाही.
बघू काहीतरी करता येईल नंतर हळूहळू, तिकडे शिफ्ट होणं तरी अगोदर महत्त्वाचं आहे. तर ते सगळी जेवढी शक्य होतात तेवढे नाजूक वस्तू आज घेऊन जाऊ आणि cleaning चं साहित्य है ना, मग बाकी हे परत आणतील आम्ही तिकडे गेल्यानंतर.
हो. हो. cleaning झाली की मग पुन्हा थोडं थोडं साहित्य आपण नेऊ शकतो.
मग आम्ही तिकडे जाऊन बसतो, मग राहिलेलं हे घेऊन येऊ देत नाही तर राहू देत बाबा, लय कंटाळा आला.
<laughs>
गेले 3 दिवस दररोज हिला झोपवलं की ते सकाळी ते संध्याकाळी ते दुपारी ते रात्री मध्यरात्रीपर्यंत
असं ही कसं कसं आहे म्हणजे वाटतंय, पण हे कसं आपण नुसतं गावाला निघालो तर रूम शिफ्ट करायचं म्हणल्यानंतर आपल्याला खूप
किती भरेल तेवढे आहेत आहेच आहेच आहेच.
आहेच.
आणि हे ना जेवढं आम्ही घेऊन आलो होतो ना साहित्य, त्यापेक्षा माझं कोलॅबोरेशनचेच प्रोडक्ट्स दाखवते मी तुम्हाला.
खूप जास्त आहे.
हे बघा एवढे सगळे,
हे टोटल सगळं वरचं भरलेलं आहे बघा.
तर ते <laughs> प्लस कॉस्मेटिक प्लस तसं तर मी बरेच माझ्या जे काही मैत्रिणी भेटतात किंवा रिलेटिव्ज आहेत किंवा मग आपले family मेंबर सबस्क्रायबर्स भेटतात त्यांना ते देऊन टाकते.
<laughs>
जे
मी पण माझ्या मित्रांना देऊन टाकतो त्यांच्या family साठी.
जे म्हणजे स्किनसाठीचे वगैरे आहे जे आपण इतके वापरतच नाही.
हम्म.
सपोज आता 12 आलेत शेड, तर मी एकच त्यातला यूज करणार आहे, मग बाकीचे 11 काय करायचे. आम्ही मध्यंतरी डिलिव्हरी झाली तर त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आम्ही तिथल्या स्टाफला सुद्धा काही प्रोडक्ट्स दिलेले आहेत, का तर ते यूजला तरी येतील आणि प्रचंड खुश होता तो स्टाफ, पुन्हा आम्हाला विचारत होते.
हो. हो, त्यांच्या मुलींना वगैरे त्यांनी दिलं. आता बरेचसे फोन यायला लागले तर असेल तर परत द्या.
लिपस्टिक आहे, तर ह्या अशा गोष्टी ना मला जवळ कोणी मैत्रीण वगैरे मी देते, पण काही वस्तू आहेत ज्या खूप जास्तीच्या हेवीच्या आहेत आणि ज्या मला यूजमध्ये येणार आहेत, आपलं घर जेव्हा स्वतःचं होईल तर त्या सगळ्या मी तशा ठेवल्या.
हम्म. ज्यावेळेस नवीन आपलं स्वतःचं घर होईल त्यावेळेस ते उपयोगाला.
तर ते पण न्यायचं म्हणजे त्यासाठीच एक माझे वडील पण म्हणत होते आणि भैया पण की तुम्हाला त्या सगळ्या मोठमोठ्या हेवी वस्तूंसाठी एक सेपरेटच गाडी करावी लागेल म्हणे.
<laughs> हा, आणि डोळ्यात पण भरपूर साऱ्या वस्तू आहेत.
जोक पण एक सांगते असं त्यांचं म्हणणं. हो, तिथं पण प्रमोशनला आलेले मी तिथंच ठेवलंय, लांब जाण्यात प्रमोशनला आलेले लांब जाण्यात असं म्हणजे तिथल्या तिथंच ठेवलेलं आहे.
हा.
जेव्हा घर होईल तेव्हा बघूयात आपलं स्वतःच आहे ना.
हो.
असा आहे माझा प्रवास एकंदरीत. यूट्यूबने खूप भरभरून दिलं, वाते
हे शक्य फक्त तुमच्या सर्वांमुळे झालेलं आहे.
त्यामुळे खरंच कितीदा तुमचे आभार मानू तेवढे कमी आहेत. असेच माझ्यासोबत कायम राहा, है ना.
हो.
श्री पण आलाय आणि cleaning ह्या त्या गोष्टी थोड्याफार केल्या, चेंज करते मी आता. तिथं जाऊन पण cleaning च करायचे. कधी संपणार हे सगळं?
अवघड अरे बाबा, दर मी तर ह्या रूम मधून त्या रूम मध्ये.
श्री पप्पा काय करतो माहिती का या रूम मधून
मी आता ह्या रूम मधून तिकडे जातो, इकडं झालं का मग तिथे तसंच आहे, इकडे आलं इथे. काय करतोय तेच कळत नाही मला.
आणि वापस येतात.
पुढे तो आता मी.
कसं ना मी म्हणलं का आवरलं का त्या रूम मधलं?
हो
नाही, तिथं तसंच आहे, इथं पण तसंच आहे, तिथं पण तसंच आहे.
काय कळतच नाही, काय केलं तेच कळत नाही.
संपेना.
आणि 2-3 दिवस झाला आता हेच चालू आहे.
माझं तर पूर्ण अंग भिजलं. मी आता चेंज करते चला, आणि मग आपण निघू नवीन घरी जाण्यासाठी. तिथलं cleaning करून घेऊ. ते छान सुकलं मस्त की मग एक एक सामान आपल्याला लावता येईल. तसं तर म्हणजे एक म्हणजे काचेच्या वस्तू या त्या घेऊन जाऊ आणि बाकीचं जे साहित्य आहे ते गाडीने मग एकदाच सगळं नेता येईल आपल्याला, है की नाही?
हो. हम्म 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 हो.
चला, लय लय डोकं दुखायला माझं तर, कुणाला सांगू पण.
आता निघालोय आम्ही cleaning करण्यासाठी.
हो हो, कारण आम्ही कसा विचार केला होता, श्रेयाच्या अगोदर एक तर सगळं करून घेऊ, कारण तो इथं आलास मग तो एकटा कसा थांबणार त्यासाठी.
श्री पण आलेला आहे. हा.
पण मग नंतर थोडा उशीर झाला बाळाला हे ते करेपर्यंत, बाकी इथलं पण बरंच आवरायचं होतं, एक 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 करेपर्यंत थोडासा लेट झालेला.
हम्म.
त्यामुळे मग म्हटलं की आता त्याला घेऊनच जाऊ म्हणून थांबलो.
हा, त्यामुळे cleaning चे सगळे वेपन वगैरे घेतले सगळे.
वेपन
<laughs> तर तुम्हाला वेपन वगैरे दाखवतो ते गेल्यानंतर. आता चला.
म्हणजे मॉप वगैरे सगळे घेतले, झाडू बिडू.
हा, झाडू, मॉप, जाळी काढायचं, परत ते फ्लोअर क्लीनर आहे ना.
हा, ते घेतलं का तिथलं?
घेतलं घेतलं. चला श्री, वेपन दाखव तुझं. हा, आणि माझं वेपन बघायचंय का?
माझ्या पप्पांपेक्षा भारी आणि मोठं.
आणि माझं बघायचं का?
हा, हे बघ, हे वेपन.
ये चलो.
हा, हे मॉप आहे. चलो लागत आहे.
आमची वस्तू सर्व म्हणजे तर आलोय आता cleaning करायला घेऊ. खरं टास्क मोठा आहे पण होईल, पटापट करून घेऊ.
चला. आणि मी काय म्हणतो, पहिल्यांदा दिवस आलेली आहे की नाही प्रकाश असताना.
हो
तर चला आता cleaning करायचं आपल्याला लवकरात लवकर, जास्त वेळ घालवायचं नाही. पाणी वगैरे सगळं घेऊन आलोय आम्ही, आहे की नाही?
अगं हो, सगळं संसार आणला मग काय करूया माहिती का आपण, थोडंसं इथलं झाडून अगोदर अंथरून बाळाला ठेवू.
क्लीन करूया, बाळालाही करूया आणि तिकडं पण क्लीन करू. झाडून काढल्या अगोदर हे बेडशीट हा, त्याच्यावरती बाळाचं.
बाळाची गादी.
हो, देखो ये. तर बाळ झोपले तोपर्यंत आम्ही दोघं मिळून करतो, आहे की नाही?
हा, जेवढं लवकर करता येईल तेवढं. आणि नंतर ना एक जण बाळाजवळ बसेल एक जणांनी cleaning करू असं करू, कारण आता ती झोपले तोपर्यंत बरीच कामं होती.
हा,
श्री तर लागलाय बघत बघा जाळ्या काढायला.
जाळ्या काढायला सुरू केलं त्याने. बघा किती कामाचं लेकरू आहे बघा हे.
हसते स्वतःला पण.
<laughs> बघू बघू तोंड.
चला तिकडून येऊ आपण. श्रीबा त्या रूम
आम्ही सगळं खाली खायचो, तू झाडू मार.
थोडस प्रिकॉशन्स, कारण का मला ऑलरेडी सर्दी झाली तर त्याच्यामध्ये मग बाळाला आणि काय नको व्हायला म्हणून. नवीन घरातली ही पहिली वहिली cleaning आहे आणि खरं तर खूप एक्सायटेड आहोत आम्ही इथं राहायला येण्यासाठी. पण तत्पूर्वी cleaning करणंसुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे, कारण बाळ छोटा आहे तर कुठेतरी वाटतं की पर्यायाने तिच्या आरोग्यासाठी, इवन आमच्या सगळ्यांच्याच आरोग्यासाठी स्वच्छता केलेली चांगलीच आहे. आणि आम्हाला अपेक्षित होतं की खूप जास्त धूळ असेल वगैरे, परंतु नाही, तितकं जास्त जाळ्या वगैरे नव्हत्या. तरीही आता घर म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्याच बघा, त्यामुळे एकदा क्लीन करणंही महत्त्वाचं होतंच. तर इथे हे म्हणत होते की मी पण मदत करतो, तर दिसत असेल तुम्हाला तिघांनी तीन घेतलेले आहेत आणि यांच्या भाषेत वेपन बरं का. आणि बाळ झोपलेलं आहे त्यामुळे मग आम्ही तिघं पण इथं आहोत आणि ती दिसते आम्हाला, अशा हिशोबानेच आम्ही ते सगळं cleaning करतोय. आणि जसं हे घर मी दाखवलंय ना तसं काही जणींच्या मनात काही प्रश्न पडलेले आहेत, त्या मला कमेंटमध्ये विचारत होत्या, तर म्हटलं याच्यातच ते उत्तर पण तुम्हाला देऊन टाकते. बघा, हे घर का निवडलंस तू, कारण काय म्हणजे असं बऱ्याच जणी म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कुठल्याही रूममध्ये असेल तर बाळ मला दिसतं, ते कुठेही खेळत असेल आतमध्ये.
तर बघा इथं कचरा किती पडला बघू शकता, खाली जाळ्या वगैरे धूळ.
धूळ श्री तिकडे जायचं.
ते फॅन आहे ना, हे पुसून घ्यायचं आहे ना.
काही जणींनी विचारलं सुद्धा की तू स्टोरेजचं काय करणार आहेस, कुठे ठेवणार आहेस, तर तुम्हीच आता मला सजेस्ट करा की मी कसं काय इथे मॅनेज करू आता स्टोरेज.
श्री इथं cleaning करतोय.
तर चला अशा पद्धतीनं आमचं cleaning चाललेलं आहे आणि राणी तिकडे छान गाढ झोपली आहे म्हणून चाललंय इथपर्यंतच करणार आहोत. आणि इकडचं क्लीन करून मग तिला तिकडे झोपून परत इकडचं करायचं.
हो.
आणि ह्या सगळ्यात ना श्रीला मी 3 वेळा बोलले की डोक्याला अगोदर तू बांध, केसाला बांध, धूळ जाते. पण ऐकतंय कोण आमचं? होय श्री,
कोण ऐकते?
ऐकतंय का? मी शंभू करायला लागणार बरं का मग
<laughs> गेले गेले आंघोळ करायचं.
मी केली.
डबल करायची इथल्या ट्रॉल्या वगैरे बघूया कशा काय.
नाही.
पाणी घ्यायचं असलं तर इकडे या, इकडे पाणी नाही.
तसं तर स्वच्छ आहे, फक्त फडकून घेऊया.
आपण किडे बहुत आहे, किडे खूप सारे आहेत. आता खालच्या पप्पा बघ की कसले किडे निघते. बघ बघ बघ, निघाले कॉक्रोच कॉक्रोच.
खरं तर हे गेलेत आता कॉक्रोचचा स्प्रे आणण्यासाठी आणि मी आणि श्री आता एक एक रूम इथली घेतलेली आहे. तो तिकडची बेडरूम क्लीन करतोय, मी इकडची. कारण काय होत होतं, सगळे एकाच ठिकाणी असं ते व्हायला आणि हे म्हटलं की मी घेऊन येतो आणि खरंच जवळच मार्केट आहे, त्यामुळे जास्त वेळ होप की लागणारच नाही. आणि बघा किती नाही म्हटलं ना तर आपण म्हणतो ना cleaning केल्यास एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आणि वेगळं चैतन्य निर्माण होतं. जसं जाळ्या जळमट आपण काढून टाकतो ना, तसं कुठेतरी मनावरची सुद्धा मळब निघून गेल्याचं एक फिलिंग येतं. आणि मला तरी खूपदा जाणवतं आणि मी तरी वैयक्तिक तुम्ही तिथल्याही घरी पाहिलं असेल किंवा डोरळ्यात असेल किंवा मग मी लांब जाण्यात जरी असले तरी सगळ्यात जास्त भर माझा स्वच्छतेवरती असतो. इथलं वगैरे पूर्ण क्लीन करून झालंय माझं. आणि स्त्री बघा इथं काय करतोय, हे बघा काय चाललंय.
14 कॉक्रोच.
कॉक्रोच इथं पण आहेत का? कॉक्रोचचा स्प्रे आणायला गेलोय, मिळाला स्प्रे?
फर्स्ट टाइम असं झालंय की घरातून एखादी वस्तू आणायला गेलो आणि लगेच आलोय.
मार्केट जवळ असलं तरी एक गोष्ट राहिली, आपण घरातून आणताना सुकली आणली कचरा भरायला.
काय काय हा
हे पण आले तुमच्या लेकानी बघा सगळं चकाचक हो का, बाजूलाच ट्रॉल्या काढल्यात का तर ते नवीन घरात राहायला याची उत्सुकता आमच्या दोघांपेक्षा सुद्धा स्त्रीची जास्त आहे.
आणि अरे वा वा वा, अरे वा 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 वा,
तुम्ही पाहत असाल तर किती इनिशिएटिव्ह घेऊन छान छान असं घर क्लीन करतोय, मदत तर प्रचंड करतोय.
खूप धूळ आहे आता अक्षरशः ना. तोंड आहे
स्त्री किती आरी पडून करायला.
प्रचंड आहे.
तुम्ही तोंडाला बांधा, तुम्हाला धुळीचं अलर्जी आहे.
बरं.
धुळीची अलर्जी असणाऱ्या माणसाचं लय अवघड आहे. त्यांना ना धुळीची अलर्जी आहे, म्हणजे नाकात थोडीशी जरी धूळ गेली तर शिंक लागोपाठ येतात आणि खूप वेळासाठी त्या येतात. त्यामुळे त्यांना रिक्वेस्ट करत होते मी की काहीतरी बांधा डोक्याला, पण शेवटी स्त्रीचेच बाबा ते कुठे ऐकतात माझं. नाही नाही म्हणत म्हणत एवढा कचरा निघालाच.
हो, खूप कचरा.
हे बापरे, उठला का मावशी? उठला? हँड वॉश करून येते, हँड वॉश करून येते तुला घ्यायला. उठली की
बाबा स्पायडर
श्री बोट चिमून घेशील बाळ. चल तिकडे पिल्लू उठले, तिला खेळव, मला इथं थोडं क्लीन करून.
पाय नाही.
हाय बाळा, कुठे आलोय आपण? कुठे आलोय? हाय हाय, कुठे आलोय? बऱ्यापैकी क्लीन झालंय. बाळाला इकडच्या रूममध्ये हे करते मी, कारण इकडं आपल्याला असंच क्लीन करत जायचं आहे.
हम्म.
इकडे सूर्यप्रकाश पण छान येतो.
हो, सनलाईट पण आहे. हो, पिलुडी, पिलुडीला सनलाईट आहे, नॅचरल सनलाईट. अग अद्दला त्याला पकला पकला.
कुठे आलोय? कुठे आलोय? रेड रेड झालेला.
हम्म.
cleaning मध्ये लहान मुलांना थोडंसं रिस्क.
हो.
मी हात स्वच्छ धुवून घेतले बरं का तिला, तरी पण ते थोडंसं वातावरण.
हम्म.
कुठे आले?
हम्म.
कुठे आले?
<laughs>
इथून सन दिसतंय आम्हाला घरात बसून.
तिने बघेल का सूर्याकडे नको.
घरात बसून आम्हाला सूर्य दिसतोय, जे पप्पा दिसतोय, आम्हाला हसू पण येतंय.
<laughs> दल दल.
व्हिटॅमिन डी मिळणार म्हणायचं आम्हाला, व्हिटॅमिन डी.
हा हा, व्हिटॅमिन डी भरपूर म्हण.
मला वाटतं मॉर्निंगला नाही येणार
इकडून येते की ह्या साईडने, ह्या गॅलरीत येते.
इकडून ना. आणि दिवस मावळायचा मात्र
हा, हो, सनसेट इकडं, सनराईज तिकडं.
आणि आमचे पिल्लू असे काम चालू असते आमचं, थांबवत बसत उठत, त्यामुळे उशीर होतो. तिला बघत बघत म्हटलंस.
<laughs> हो ना.
आता ही इथं ना स्वच्छ झालंय, अंथरून इथं घालून हिला टाकते, स्त्रीला इकडं पाठवते तिच्यासोबत खेळायला, आणि मग बाकी राहिलेलं करून घेऊ मग.
हा. हम्म. हो, चल.
बसून जमणारच नाही. अग मजा वाटेली तुला, मजा वाटेली बाळाला. हे बघा, हे कशी मस्ती करायला दोघं, आगाव ठोंबे. आराम बसलेत मस्त. आणखी cleaning अर्धी बाकी आहे बाय the way.
हा, आता स्त्रीला भूक लागलेली आहे.
असं का?
हा.
थोडं तेवढं क्लीन करून मग, नाही तर जावा तुम्ही आणायला, मी फरशा पुसून घेते.
हो.
श्री गहाण आहे खाली, उठ. एक काय आहे आणि ते काय आहे.
हे काय आहे ते काय लय छान म्हणली.
चलायचं. हा हा हा, धुळीनं कसं व्हायलंय.
आता cleaning वय, बर बर बर.
cleaning करायचे, फरशी पुसून घेतोय.
हा, लिक्विड कसं टाकणार?
चला आता लागू आपण छानपैकी फरशी पुसून घ्यायच्या कामाला. लाईट कुठे आहे? तर यानंतरचा जो उर्वरित भाग आहे तो उद्याच्या vlogमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.